अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर काही समाजकंटकांच्या वतीने दगडफेक करण्यात आली. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाने हिंदुत्वाची संघटनांच्या वतीने राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येत असून kopargaon शहरातील साईबाबा कॉर्नर येथे शुक्रवारी सकाळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याची विटंबना पुन्हा होऊ नये यासाठी राष्ट्रपुरुष, राष्ट्रप्रतीके यांचा अपमान करून सामाजिक शांतता व सुरक्षा धोक्यात आणणारा गुन्हेगारांना दहा वर्षे सक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित करावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं नगर मनमाड रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आज महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे आणि हडपसर, पुण्याच्या हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे. या विटंबनेचा निषेध करून या ठिकाणी आम्ही आज रस्ता रोको केला आणि महाराष्ट्र सरकारने कुठंतरी आता जे आमचे महापुरुष आहेत यांच्या पुतळ्याचं संरक्षण म्हणून या ठिकाणी कायदा कडक केला पाहिजे, जेणेकरून या आरोपींची हिंमत होणार नाही की आमच्या महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करण्याची. या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी नगर मनमाड रस्ता या ठिकाणी आंदोलन केलं आणि महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी की तो कायदा अतिशय कडक करावा, त्या कायद्यान्वये किमान दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा जो कोणी असेल त्याला त्या ठिकाणी करावी, जेणेकरून आमच्या पोलीस बांधवांचं काम सुद्धा हलकं होईल. कारण आमच्या पोलीस बांधवांना सुद्धा त्या घटनेचा तपास करता करता दोन चार वर्ष लागून जातात आणि तो आरोपी अल्लाद सुटून जातो. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी आज हा रस्ता रोको केलेला आहे. आणि महाराष्ट्र सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो की आता महाराष्ट्रात हे कायदे तुम्ही कडक करा आणि या ठिकाणी कायदे कडक केल्यानंतर कुठेही जाती जातीमध्ये तणाव निर्माण होणार नाही, म्हणून आपण याची दक्षता घ्यावी. एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.